तर पूर्वीच्या काळी कसं एडिटिंग व्हायचं माहिती आहे का? जेव्हा हे आता जे सॉफ्टवेअर आले दविंची वगैरे, पूर्वी तर हे सॉफ्टवेअर नव्हते, तर पूर्वी कसं एडिटिंग व्हायचं?
नाही, ते फक्त काय म्हणू आपण, पिक्चर काढून कट टू कट तेवढेच सीन काढले जायचे.
हा नाही, पूर्वीच्या काळी म्हणजे कसं व्हायचं, जेव्हा हे सगळं काही हे जे आलेलं आहे सगळं डिजिटल, कॅमेरा डिजिटल आहे, पण पूर्वीच्या काळी फ्रेम असायचे, आपण जे फोटो काढायचो निगेटिव्ह यायचे त्याच्या, माहिती आहे का?
नाही, त्याची नाही.
नाही माहिती. पूर्वीच्या काळी अशा निगेटिव्ह असायच्या, अशा पट्ट्या असायच्या, त्याच्यामध्ये पिक्चर क्लिक व्हायचा आणि त्यानंतर त्या ज्या पट्ट्यात त्या सगळ्या कट करून मग ते एडिटिंग करायचे, ते फिजिकली व्हायचं.
ओके.
हे काय आता हे आपलं ऑनलाईन आहे, पण ते फिजिकली सगळे कट करून असे ते एडिटिंग करायचे. पूर्वीच्या काळी तसं व्हायचं. पण हे साधारणतः आता 2010 वगैरे 15च्या नंतर तर खूपच जास्त झालेले सगळे, मग हे सॉफ्टवेअर आलेले आहेत आणि त्याच्यावर आपण आता हे सगळं एडिटिंग करतो, डिजिटली एडिटिंग करतो. तर ह्याच्यामध्ये आता 3-4 प्रकारचे सॉफ्टवेअर असतात. कुठले कुठले सॉफ्टवेअर असतात माहिती आहे का?
नाही.
सॉफ्टवेअरची नावं नाही माहिती. Premiere Pro, DaVinci Resolve, Final Cut Pro आणि अजून बरेचसे सॉफ्टवेअर आहेत, लाईट वर्क्स वगैरे, ॲविड पण आहे, पण ते खूप हॉलिवूड वगैरे तिकडे वापरतात आणि त्याची एवढी पण काही गरज नाही आहे आपल्याला. तर मेन आपण आत्ता असं पकडू शकतो की 3 मेन सॉफ्टवेअर आहेत, Premiere Pro, DaVinci Resolve आणि Final Cut Pro. Premiere Pro म्हणजे सबस्क्रिप्शन बेसिसवर चालतं, दर महिन्याला आपल्याला त्याला पैसे द्यायला लागतात प्रीमियर प्रोला. आणि प्रीमियर प्रो म्हणजे प्रीमियर प्रो वेगळं, आफ्टर इफेक्ट वेगळं, फोटोशॉप वेगळं, ऑडिशन वेगळं, असे त्यांचे वेगवेगळे सॉफ्टवेअर आहेत. त्याचं एकतर सगळ्यांचं पॅकेज घ्यायचं किंवा मग डायरेक्ट आपलं पर ह्याचं पैसे द्यायचे. जर का आपण पॅकेज घेतलं तर दर महिना 6,000-6,500 रुपये वगैरे काहीतरी लागतात, तर असे पैसे जातात. पण दविंची रिझॉल्व आणि फायनल कट प्रो हे वन टाइम पेड सॉफ्टवेअर आहेत, ठीक आहे. ते पण दविंची रिझॉल्व $300ला आहे, फायनल कट प्रो पण $300ला आहे. पण आता ह्याच्यामध्ये विषय असा आहे की फायनल कट प्रो जे हे सॉफ्टवेअर आहे ते फक्त ॲपलच्या लॅपटॉप डेस्कटॉपवर चालतं आणि दविंची रिझॉल्व हे सगळ्यांवर चालतं, विंडोजवर पण चालतं, ॲपलवर पण चालतं. आता ज्यांच्याकडं ॲपल आहे ते फायनल कट प्रो प्रेफर करतात, पण त्याच्यामध्ये काय हवी तशी फ्लेक्झिबिलिटी भेटत नाही कलर ग्रेडिंगमध्ये, कारण दविंची रिझॉल्व म्हणजे कलर ग्रेडिंगमध्ये एकदम बाप आहे, सगळ्यांचा बाप आहे. प्रीमियर प्रो, फायनल कट प्रोवर आपण तेवढं कलर ग्रेडिंग करू शकतो, पण दविंची रिझॉल्वमध्ये एवढी फ्लेक्झिबिलिटी आहे की आपण विचार करू शकत नाही अशा पद्धतीने कलर ग्रेडिंग करू शकतो, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण दविंची रिझॉल्वच का शिकतोय हे कारण कळलं पाहिलं. एक तर पहिलं गोष्ट म्हणजे बजेट. आपल्याला दर महिना पैसे द्यायचे नाहीत सॉफ्टवेअरला, प्रीमियर प्रोला जसं काही दर महिना 1200-1300 रुपये, 1400 रुपये द्यायला लागतील, किंवा त्याबरोबर आफ्टर इफेक्ट, फोटोशॉप, ऑडिशन घ्यायचं झालं तर मग सगळं अख्खा बंडल घ्यायला लागतो त्यांचा. आपलं काही एवढं बजेट नाही, आपल्याकडे काही एवढे पैसे नाहीत, त्यामुळं प्रीमियर प्रो आपण कट केला आपल्या विषयातून. दुसरं आता दोन सॉफ्टवेअर राहिले ते म्हणजे DaVinci Resolve आणि फायनल कट प्रो. आता फायनल कट प्रोसाठी ॲपल पाहिजे आणि <clears throat> आता ॲपल तर आपल्याला नाही घेऊ शकत, आपलं तेवढं काही बजेट नाही आहे. आपण कस्टम PC build करतो आणि त्यावर आपण चालवतो, किंवा आपला जो काही विंडोचा लॅपटॉप, डेस्कटॉप जो असेल आपण त्यावर चालवतो. त्यामुळं फायनल कट प्रो पण आपल्या लिस्टमधून जातं आणि राहतं DaVinci Resolve. DaVinci Resolve बजेटमध्ये पण आहे, डेस्कटॉपवर पण चालतं, लॅपटॉपवर पण चालतं. आणि एवढं जरी बजेटमध्ये जरी असलं, ह्याच्यावर जरी चालत असलं तरी कधीही प्रीमियर प्रो आणि फायनल कट प्रोपेक्षा ते वरचढ सॉफ्टवेअर आहे, इंडस्ट्री स्टँडर्ड सॉफ्टवेअर आहे. हॉलिवूडचे पिक्चर ह्यावर कलर ग्रेड होतात, हॉलिवूडचे पिक्चर ह्यावर एडिट होतात, हॉलिवूडचे पिक्चर ह्यावर VFX करतात. प्लस पॉईंट म्हणजे ते फ्री आहे, नुसतेच $300 भरायचे म्हणजे काही 20-22 हजार रुपये भरायचे असं नाही. त्याच्यामध्ये जर काही स्पेसिफिक फीचर्स आहेत, नॉईज रिडक्शन वगैरे असे काही स्पेसिफिक फीचर्स आहेत, जर का ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही विकत घ्या. ऑलमोस्ट 95% लोकांना ह्याची गरज पडत नाही, नॉईज रिडक्शन वगैरे. हे जे कोणी फिल्म वगैरे बनवतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची गरज पडते. तुम्हाला जर काही YouTubeसाठी वगैरे व्हिडिओ बनवायचे तर तुम्हाला त्याची गरज पडणार नाही, पेड व्हर्जनची गरज नाही.
पेड व्हर्जनची गरज नाही.
आयुष्यभर तुम्ही फ्रीमध्ये वापरू शकता DaVinci Resolve, फ्रीमध्ये अपडेट्स मिळतील. आणि दुसरं एक मिथ म्हणजे काय आहे, DaVinci Resolve ही ब्लॅक मॅजिकची कंपनी आहे. ब्लॅक मॅजिक म्हणजे एक ऑस्ट्रेलियन कंपनी आहे. त्यांचा कॅमेरा पण आहे आणि हे सॉफ्टवेअर पण आहे. कॅमेरा माहिती आहे का ब्लॅक मॅजिकचा? हां, तर ब्लॅक मॅजिकचे सिनेमा कॅमेरा येतात, 4K, 6K, Ursa वगैरे असे कॅमेरे येतात. आणि तो जर का कॅमेरा आपण घेतला तर त्या कॅमेराबरोबर आपल्याला DaVinci Resolveचं लायसन्स फ्रीमध्ये भेटतं. हां, तर ते कॅमेरे आहेत म्हणजे असं त्या कॅमेऱ्याच्या प्राईस खूपच व्हेरिएबल आहेत. म्हणजे काही ठिकाणी 1.25 लाख रुपयाला पण भेटतो आणि तोच कॅमेरा काही ठिकाणी 2.5 लाख रुपयाला पण भेटतो. कारण हे सगळे बाहेर देशातले कॅमेरे, ते इम्पोर्ट ड्युटी, एक्सपोर्ट वगैरे ह्या सगळ्या खूप गोष्टी असतात. तर त्याला ते जर का कॅमेरे घ्यायचे झाले तर खूप रिसर्च करून घ्यावे लागतात, मुंबईला वगैरे ते मिळू शकतात. पण बऱ्याच जणांचा असा मिथ आहे की त्या कॅमेऱ्यासाठी हे सॉफ्टवेअर आहे आणि ह्या सॉफ्टवेअरवर आपण दुसऱ्या कुठले कॅमेऱ्याचं एडिट करू शकत नाही. हा पूर्णपणे मिथ आहे. हा तुमचा कुठलाही कॅमेरा असू द्या, कुठल्याही कॅमेऱ्यावर, मोबाईल बिबाईल कशावरही तुम्ही शूट केलेला असू द्या, तुम्ही ह्याच्यावर एडिट करू शकता. तर आता हे DaVinci Resolve software लक्षात आलं की नक्की काय आहे ना आपण का वापरणार आहे.
येस.
फ्री आहे म्हणून. आणि ॲडव्हान्स हॉलिवूड लेवलचं काम करायचं असलं तर परचेस करायला लागेल फक्त 20-22 हजार रुपये. तर आता ह्याच्यामध्ये हे टॅब आहेत. हा मीडिया टॅब, हा मीडिया टॅब म्हणजे काय होतं, इथून हा डायरेक्ट.